नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बिलकुल टाइमपास नका करू, वही आणि पेन घेऊन लगेच बसा. आज जो काही आपण महत्त्वाचा मुद्दा घेतलाय त्या मुद्द्याचं नाव लगेच लिहून घ्या. आपलं जे काही भारतातील केंद्रीय मंत्रिमंडळ आहे याच्यावरील जेवढेही महत्त्वाचे प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या एकाच व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. काल रात्री साडेसात वाजता आपण महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ याच्यावरती व्हिडिओ अपलोड केलेला आहे. वेळात वेळ काढून तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही नक्कीच पाहून घ्या. ठीक आहे, हा जो काही केंद्रीय मंत्रिमंडळाचा व्हिडिओ आहे दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा, याच व्हिडिओमधील तुम्हाला कमीत कमी एक ते दोन मार्काचा प्रश्न बघायला मिळणार आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला सुरुवातीला सांगतो, वही आणि पेन घेऊन बसा, सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. प्रत्येक प्रश्नासोबत मी त्या मंत्र्याचा फोटो देखील दाखवलेला आहे, जेणेकरून तुम्हाला लक्षात ठेवायला सोपं जाईल. ठीक आहे, सुरुवात करूया आपण भारताच्या पंतप्रधानांपासून. पंतप्रधान कोण आहेत? माननीय नरेंद्र मोदीजी. या ठिकाणी तिसरी टर्म सुरू आहे त्यांची. दोन हजार चौदा मध्ये पहिली टर्म होती, दोन हजार एकोणीस मध्ये दुसरी टर्म आणि दोन हजार चोवीस मध्ये या ठिकाणी तिसरी टर्म या ठिकाणी सुरू झालेली आहे. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. पहा, हा दोन हजार चौदाचा या ठिकाणी शपथविधी आहे, हा दोन हजार एकोणीसचा शपथविधी आहे आणि हा दोन हजार चोवीसचा शपथविधी आहे. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहे. ठीक आहे, अजून एक या ठिकाणी सर्वोच्च महत्त्वाच्या व्यक्ती कोण आहेत? भारताचे राष्ट्रपती. काय नाव आहे त्यांचं? द्रौपदी मुर्मू. यांच्याबद्दल तीन चार पॉईंट्स आहेत, ते लिहून घ्या. त्याच्यानंतर आपण एमसीक्यू फॉर्मॅटमध्ये प्रश्न उत्तर पाहूया. या ठिकाणी हे जे काही द्रौपदी मुर्मू आहेत हे भारताचे पंधराव्या क्रमांकाचे या ठिकाणी राष्ट्रपती आहेत. मग नरेंद्र मोदी हे जे काही पंतप्रधान आहेत कितव्या क्रमांकाचे पंतप्रधान आहेत एवढंच मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. या ठिकाणी द्रौपदी मुर्मू या झारखंडच्या राज्यपाल देखील होत्या. कोणत्या काळामध्ये? अठरा मे दोन हजार पंधरा ते पंधरा जुलै दोन हजार एकवीस दरम्यान. या ठिकाणी द्रौपदी मुर्मू या आदिवासी समुदायातील पहिल्या व्यक्ती आहेत आणि प्रतिभाताई पाटील यांच्यानंतर दुसऱ्या महिला आहेत ज्यांनी हे पद भूषवलेलं आहे. त्या या पदावर विराजमान झालेल्या सर्वात तरुण व्यक्ती आहेत, वय चौसष्ट आणि स्वतंत्र भारतामध्ये जन्मलेल्या पहिल्या राष्ट्रपती पदाचा सुद्धा मान त्यांना या ठिकाणी मिळालेला आहे. ठीक आहे, तर आपण ह्या गोष्टी कोणाबद्दल आपण जाणून घेतल्या आहेत तर प्रेसिडेंट द्रौपदी मुर्मू यांच्याबद्दल. पंधराव्या क्रमांकाचे राष्ट्रपती आहेत, प्रेसिडेंट आहेत आपल्या प्यारा भारताचे. ठीक आहे, आता या ठिकाणी एक एक प्रश्न आपण जाणून घेऊया. मी मुद्दाम काय केलेलं आहे माहिती आहे का, शेवटच्या मंत्र्यापासून या ठिकाणी माहिती घेतलेली आहे, कारण की सुरुवातीचे जे काही मंत्री असतात, राजनाथ सिंग असतील, नितीन गडकरी असतील, अमित शहा असतील, पियुष गोयल असतील, यांच्याबद्दल आपल्याला दररोज आपण माहिती यांच्याबद्दल वाचत असतो. बरेच मंत्रालय असे आहेत त्यांच्याबद्दल आपल्याला माहित नाही, बरोबर? त्याच्यामुळे आपण उलटी माहिती घेतली आहे. लिहून घ्या, माहिती आणि प्रसारण मंत्रालय या मंत्रालयाचे वर्तमानमधील मंत्री कोण आहेत? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी अश्विनी वैष्णव असं त्यांचं नाव आहे. माहिती आणि प्रसारण मंत्रालय या मंत्रालयाचं मंत्रिपद त्यांच्याकडे आहे. पुढचा प्रश्न, युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्रालय या मंत्रालयाचे वर्तमान मंत्री कोण आहेत? बरोबर, दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी डॉक्टर मनसुख मांडविया असं त्यांचं नाव आहे. Ministry of Youth Affairs and Sports या मंत्रालयाचं मंत्रिपद त्यांच्याकडे आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा लिहून घ्या. सांस्कृतिक मंत्रालय या मंत्रालयाचं मंत्रिपद कोणाकडे आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी गजेंद्र सिंग शेखावत असं त्यांचं नाव आहे. मिनिस्ट्री ऑफ कल्चर हे डिपार्टमेंट त्यांच्याकडे आहे. पुढचा प्रश्न, पर्यटन मंत्रालय या मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए गजेंद्र सिंग शेखावत असं त्यांचं नाव आहे. लक्षात घ्या, मिनिस्ट्री ऑफ कल्चर आणि मिनिस्ट्री ऑफ टुरिझम हे दोन्ही जे काही मंत्रालय आहेत हे यांच्याकडे सोपवण्यात आले आहेत. नाव आहे त्यांचं गजेंद्र सिंग शेखावत. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, पूर्वोत्तर क्षेत्र विकास मंत्रालय या मंत्रालयाचे वर्तमानमधील मंत्री कोण आहेत? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी ज्योतिरादित्य एम सिंधिया असं त्यांचं नाव आहे. Ministry of Development of North Eastern Region या रिजनचे, या मंत्रालयाचे ते मंत्रिपद ते सध्या भूषवत आहेत. पुढचा प्रश्न, मत्स्य व्यवसाय, पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी राजीव रंजन सिंग असं त्यांचं नाव आहे. त्यांच्याकडे या ठिकाणी मत्स्य व्यवसाय, पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय मंत्रालय सोपवण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, अवजड उद्योग मंत्रालय या मंत्रालयाचे वर्तमानमधील मंत्री कोण आहेत? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी एच डी कुमारस्वामी असं त्यांच्याकडे नाव आहे, असं त्यांचं नाव आहे. मिनिस्ट्री ऑफ हेवी इंडस्ट्रीज हे मंत्रालय त्यांच्याकडे सोपवण्यात आलेलं आहे. हे फोटो आहे त्यांचा, एच डी कुमारस्वामी असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए भूपेंद्र यादव असं त्यांचं नाव आहे. त्यांच्याकडे पर्यावरण, वन आणि हवामान बदल मंत्रालय हे मंत्रालय त्यांच्याकडे सोपवण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न, कामगार आणि रोजगार मंत्रालय या मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? तर नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी भूपेंद्र यादव असं त्यांचं नाव आहे. व्हिडिओ फास्ट होत असेल तर थोडासा स्लो करून तुम्ही पाहू शकता. तर भूपेंद्र यादव हे कोण आहेत? Ministry of Labour and Employment या मिनिस्ट्रीचे ते मिनिस्टर आहेत, बरोबर. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा, जलशक्ती मंत्रालय या मंत्रालयाचे मंत्रिपद कोणाकडे देण्यात आलं आहे? दहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, सी आर पाटील असं त्यांचं नाव आहे. मिनिस्ट्री ऑफ जलशक्ती, बरोबर, या मंत्रालयाचं मंत्रिपद त्यांच्याकडे देण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरावा, आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालय या मंत्रालयाचे वर्तमानमधील मंत्री कोण आहेत? अकराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, जे पी नड्डा असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? जे पी नड्डा असं त्यांचं नाव आहे. Ministry of Health and Family Welfare हे मंत्रालय त्यांच्याकडे देण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न, रसायने आणि खते मंत्रालय या मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? तर याही ठिकाणी योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, जे पी नड्डाजी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. Ministry of Chemicals and Fertilizers हे सुद्धा मिनिस्ट्री त्यांच्याकडे सोपवण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तेरावा, नवीन आणि नवीकरणीय ऊर्जा मंत्रालय या मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? तेराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, प्रल्हाद जोशी असं त्यांचं नाव आहे. Ministry of New and Renewable Energy ही जी काही मिनिस्ट्री आहे, हे जे काही मंत्रालय आहे त्याचं मंत्रिपद यांच्याकडे सोपवण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न, ऊर्जा मंत्रालय या मंत्रालयाचे वर्तमानमधील मंत्री कोण आहेत? तर चौदाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, मनोहर लाल असं त्यांचं नाव आहे. त्यांच्याकडे या ठिकाणी ऊर्जा मंत्रालयाचं मंत्रिपद या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पंधरावा, पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्रालय या मंत्रालयाचे वर्तमानमधील मंत्री कोण आहेत? पंधराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, हरदीप सिंग पुरी असं त्यांचं नाव आहे. Ministry of Petroleum and Natural गॅसचे या ठिकाणी मंत्रिपद त्यांच्याकडे देण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न, गृहनिर्माण आणि शहरी व्यवहार मंत्रालय या मंत्रालयाचे वर्तमानमधील मंत्री कोण आहेत? सोळाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, मनोहर लाल खट्टर यांच्याकडे Ministry of Housing and Urban Affairs ही मिनिस्ट्रीचं या ठिकाणी पद त्यांच्याकडे देण्यात आलेलं आहे, मंत्रिपद त्यांच्याकडे देण्यात आलं आहे. पुढचा प्रश्न, कायदा आणि न्याय मंत्रालय या मंत्रालयाचे वर्तमानमधील केंद्रीय मंत्री कोण आहेत? हे सर्व जे काही प्रश्न आहेत हे केंद्रीय मंत्र्यांबद्दल आहेत बरं का, युनियन मिनिस्टरबद्दल प्रश्न आहेत. सतराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, अर्जुन राम मेघवाल असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, अन्न प्रक्रिया उद्योग मंत्रालय या मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? अठराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, चिराग पासवान असं त्यांचं नाव आहे. Ministry of Food Processing Industries हे जे काही मिनिस्ट्री आहे, हे जे काही मंत्रालय आहे त्यांचं मंत्रिपद या ठिकाणी यांच्याकडे सोपवण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणीस, इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालय या मंत्रालयाचं मंत्रिपद कोणाकडे आहे? एकोणीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, अश्विनी वैष्णव असं त्यांचं नाव आहे. त्यांच्याकडे या ठिकाणी इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालय आहे. पुढचा प्रश्न, दळणवळण मंत्रालयाचे जे काही मंत्री आहेत ते कोण आहेत? Ministry of communications. विसाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी ज्योतिरादित्य एम सिंधिया असं त्यांचं नाव आहे. त्यांच्याकडे या ठिकाणी दळणवळण मंत्रालय सोपवण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकविसावा, रेल्वे मंत्रालय या मंत्रालयाचे वर्तमानमधील केंद्रीय मंत्री कोण आहेत? एकवीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी परत एकदा अश्विनी वैष्णव हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. मिनिस्ट्री ऑफ रेल्वेज हे जे काही मंत्रालय आहे हे त्यांच्याकडे सोपवण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न, सूक्ष्म लघु आणि मध्यम उद्योग मंत्रालय या मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? ज्याला आपण बोलतो M S M E. M S M ईचा फुल फॉर्म काय? मायक्रो स्मॉल मीडियम एंटरप्राइज, बरोबर. बावीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी जितन राम मांझी असं त्यांचं नाव आहे. त्यांच्याकडे या ठिकाणी सूक्ष्म लघु आणि मध्यम उद्योग मंत्रालय देण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तेविसावा, आयुर्वेद योग आणि निसर्गोपचार मंत्रालय युनानी सिद्ध आणि होमिओपॅथी म्हणजेच या ठिकाणी या मंत्रालयाचे मंत्रिपद कोणाकडे देण्यात आलं आहे? तेवीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी प्रतापराव जाधव असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, सामाजिक न्याय आणि अधिकारिता मंत्रालय या मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? चोवीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए वीरेंद्र कुमार असं त्यांचं नाव आहे. त्यांच्याकडे या ठिकाणी सामाजिक न्याय आणि अधिकारिता मंत्रालय या मंत्रालयाचं या ठिकाणी मंत्रिपद त्यांच्याकडे देण्यात आलं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पंचवीस, ग्रामीण विकास मंत्रालय या मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? पंचवीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी शिवराज सिंग चौहान असं त्यांचं नाव आहे. त्यांच्याकडे या ठिकाणी ग्रामीण विकास मंत्रालय या मंत्रालयाचं मंत्रिपद देण्यात आलं आहे. पुढचा प्रश्न, पंचायत राज मंत्रालयाचे मंत्रिपद कोणाकडे सोपवण्यात आलं आहे? सव्वीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी ललन सिंग असं त्यांचं नाव आहे. हे जे काय वरचं मंत्रालय आहे ग्रामीण विकास मंत्रालय याच्याबद्दल मला थोडंसं कन्फ्युजन होत आहे. हा प्रश्न जरा थोडासा चेक करून बघा, ठीक आहे, कारण की फोटो जरा थोडासा वेगळा लागलेला दिसत आहे. ग्रामीण विकास मंत्रालय यांचं जे काही मंत्रालयाचं मंत्रिपद आहे ते कोणाकडे दिलं आहे मला कमेंट करून अवश्य सांगा. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सत्तावीस, नागरी विमान वाहतूक मंत्रालय या मंत्रालयाचे मंत्रिपद कोणाकडे देण्यात आलं आहे? सत्तावीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी किंजरापू राममोहन नायडू असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, पोलाद मंत्रालय या मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? अठ्ठावीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए एच डी कुमारस्वामी असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणतीस, संसदीय कामकाज मंत्रालय या मंत्रालयाचं मंत्रिपद कोणाकडे आहे? एकोणतीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी किरेन रिजिजू असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, मिनिस्ट्री ऑफ कोल कोळसा मंत्रालय या मंत्रालयाचे वर्तमानमधील मंत्री कोण आहेत? तर पर्याय क्रमांक सी जी किशन रेड्डी असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकतीसावा, खान मंत्रालय या मंत्रालयाचं मंत्रिपद कोणाकडे आहे? लक्षात घ्या, मिनिस्ट्री ऑफ कोल आणि मिनिस्ट्री ऑफ माइन्स हे दोन्ही या ठिकाणी पर्याय क्रमांक डी जी किशन रेड्डी यांच्याकडेच आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बत्तीसावा, अन्न प्रक्रिया उद्योग मंत्रालय या मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? तर पर्याय क्रमांक सी चिराग पासवान असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तेहतीस, वाणिज्य आणि उद्योग मंत्रालय या मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? तर पर्याय क्रमांक बी पियुष गोयल असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, ग्राहक व्यवहार, अन्न आणि सार्वजनिक वितरण मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? तर पर्याय क्रमांक ए प्रल्हाद जोशी असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पस्तीसावा, वस्त्र मंत्रालय मिनिस्ट्री ऑफ टेक्स्टाईल्स या मंत्रालयाचे मंत्रिपद कोणाकडे देण्यात आलं आहे? तर पर्याय क्रमांक डी गिरिराज सिंह असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? गिरिराज सिंह असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, परराष्ट्र मंत्रालय या मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? तर आपले या ठिकाणी पर्याय क्रमांक सी यस म्हणजेच सुब्रमण्यम जयशंकर, एस जयशंकर म्हणा किंवा सुब्रमण्यम जयशंकर म्हणा, मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्स या मंत्रालयाचं मंत्रिपद त्यांच्याकडे सोपवण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न, शिक्षण मंत्रालय या मंत्रालयाचं मंत्रिपद कोणाकडे देण्यात आलं आहे? तर पर्याय क्रमांक बी धर्मेंद्र प्रधान असं त्यांचं नाव आहे. मिनिस्ट्री ऑफ एज्युकेशन हे त्यांच्याकडे सोपवण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न, कौशल्य विकास आणि उद्योजकता मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? तर अडतीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए जयंत चौधरी त्यांचं नाव आहे. राज्यमंत्री स्वतंत्र प्रभार हा त्यांच्याकडे देण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, महिला आणि बाल विकास मंत्रालय या मंत्रालयाचे वर्तमानमधील मंत्री कोण आहेत? एकोणचाळीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी अन्नपूर्णा देवी असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, अल्पसंख्याक व्यवहार मंत्रालय या मंत्रालयाचे मंत्री कोण आहेत? चाळीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक C Kiren Rijiju, ministry of minority affairs हे सुद्धा डिपार्टमेंट त्यांच्याकडे देण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न, आदिवासी व्यवहार मंत्रालय या मंत्रालयाचे वर्तमानमधील मंत्री कोण आहेत? तर पर्याय क्रमांक डी जुआल ओराम असं त्यांचं नाव आहे. मिनिस्ट्री ऑफ ट्रायबल अफेअर्स हे त्यांच्याकडे सोपवण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न, कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालय या मंत्रालयाचं मंत्रिपद या ठिकाणी कोणाकडे देण्यात आलं आहे? तर पर्याय क्रमांक C Shivraj Singh Chauhan, ministry of agriculture and farmers welfare हे या ठिकाणी मिनिस्ट्री त्यांच्याकडे सोपवण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, अर्थ मंत्रालय म्हणजेच मिनिस्ट्री ऑफ फायनान्स हे कोणाकडे सोपवण्यात आलं आहे? तर साधी गोष्ट आहे, सगळ्यांना लक्षात पाहिजे, पर्याय क्रमांक बी निर्मला सीतारमन असं त्यांचं नाव आहे. सोबत सोबत कॉर्पोरेट व्यवहार मंत्रालय मिनिस्ट्री ऑफ कॉर्पोरेट अफेअर्स हे देखील या ठिकाणी पर्याय क्रमांक ए निर्मला सीतारमन यांच्याकडे देण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न, रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालय या मंत्रालयाचं मंत्रिपद कोणाकडे देण्यात आलं आहे? तर पर्याय क्रमांक डी नितीन गडकरी असं त्यांचं नाव आहे. Ministry of road transport and highways हे या ठिकाणी मंत्रालय त्यांच्याकडे देण्यात आलं आहे.
पुढचा प्रश्न, संरक्षण मंत्रालय या मंत्रालयाचे मंत्री कोण कोण आहेत किंवा या मंत्रालयाचं मंत्रिपद कोणाकडे देण्यात आलं आहे? तर पर्याय क्रमांक सी राजनाथ सिंग असं त्यांचं नाव आहे. मिनिस्ट्री ऑफ डिफेन्स हे त्यांच्याकडे सोपवण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, गृह मंत्रालय या मंत्रालयाचे मंत्रिपद कोणाकडे आहे? तर साधी गोष्ट आहे, मोठा भाई, तर पर्याय क्रमांक बी अमित शहा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. मिनिस्ट्री ऑफ होम अफेअर्स हे त्यांच्याकडे सोपवण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न, सहकार मंत्रालय म्हणजेच मिनिस्ट्री ऑफ कोऑपरेशन्स हे सुद्धा या ठिकाणी पर्याय क्रमांक ए अमित शहा यांच्याकडे सोपवण्यात आलेलं आहे. आणि साधी गोष्ट आहे, भारताचे वर्तमानमधील पंतप्रधान कोण आहेत? तर पर्याय क्रमांक सी नरेंद्र मोदीजी हे या ठिकाणी भारतातील वर्तमानमधील पंतप्रधान म्हणून कामकाज पाहत आहेत. मला फक्त कमेंट करून सांगा, वर्तमानमध्ये नरेंद्र मोदी भारताचे कितव्या क्रमांकाचे पंतप्रधान आहेत, एवढंच मला तुम्ही कमेंट करून सांगायचं आहे. क्लिअर? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहिलं, जसं की मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं, काल रात्री साडेसात वाजता आपण एक व्हिडिओ अपलोड केला, त्याच्यामध्ये महाराष्ट्राचं कॅबिनेट मंत्रिमंडळ त्याच्यावरती आपण चर्चा केलेली आहे, बरोबर. आणि आज आपण साडेसात वाजता काय केलेलं आहे, तर केंद्राचं जे काही कॅबिनेट मंत्रिमंडळ आहे त्याच्यावरती आपण चर्चा केलेली आहे. अशा प्रकारचे जे काही व्हिडिओज असतात याच्यातील प्रश्न हमखास एक्झामला विचारले जात असतात. आजचा व्हिडिओ आवडला असेल, ही सिरीज आवडत असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, जवळच्या मित्रमैत्रिणींना व्हॉट्सअप ग्रुपमध्ये हा व्हिडिओ, हे यूट्यूब चॅनल जरूर शेअर करा. आणि तुमच्याकडे एखादा टॉपिक असेल साडेसात वाजताच्या सिरीजमध्ये कोणता घ्यायचा याच्यासाठी काही तुमच्याकडे आयडिया असेल तर अवश्य कमेंट करून सांगू शकता. शेवटी जाताना एवढंच बोलेल, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायला बिलकुल विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचा अगदी मनापासून आभार आणि धन्यवाद. तर लगेच काय करूया, नोव्हेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या, पाच नोव्हेंबर जागतिक सुनामी जागरूकता दिवस, सात नोव्हेंबर राष्ट्रीय कर्करोग जागरूकता दिवस आणि महाराष्ट्रामध्ये विद्यार्थी दिवस, आठ नोव्हेंबर जागतिक रेडिओग्राफी दिवस, नऊ नोव्हेंबर राष्ट्रीय कायदेशीर सेवा दिवस, दहा नोव्हेंबर शांतता आणि विकासासाठी जागतिक विज्ञान दिवस, अकरा नोव्हेंबर राष्ट्रीय शिक्षण दिवस आणि युद्धविराम दिवस, बारा नोव्हेंबर जागतिक निमोनिया दिवस, तेरा नोव्हेंबर जागतिक दयाळूपणा दिवस, चौदा नोव्हेंबर जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिवस भारतामध्ये बालदिवस म्हणून आणि जागतिक मधुमेह दिवस असतो चौदा नोव्हेंबरला, पंधरा नोव्हेंबर बिरसा मुंडा जयंती आणि गुरु नानक जयंती, सोळा नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय सहिष्णुता दिवस, सतरा नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय विद्यार्थी दिवस, एकोणीस नोव्हेंबर जागतिक शौचालय दिवस आणि आंतरराष्ट्रीय पुरुष दिवस, वीस नोव्हेंबर सार्वत्रिक बाल दिवस, एकवीस नोव्हेंबर जागतिक दूरदर्शन दिवस, पंचवीस नोव्हेंबर महिलांवरील हिंसाचार निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस, सव्वीस नोव्हेंबर भारताचा संविधान दिवस आणि राष्ट्रीय दूध दिवस आणि अठ्ठावीस नोव्हेंबर महात्मा फुले पुण्यतिथी. क्लिअर? ऑक्टोबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. एक ऑक्टोबर वृद्ध व्यक्तींचा आंतरराष्ट्रीय दिवस आणि जागतिक शाकाहारी दिवस. दोन ऑक्टोबर गांधी जयंती, आंतरराष्ट्रीय अहिंसा दिवस आणि लाल बहादूर शास्त्री जयंती. पाच ऑक्टोबर जागतिक शिक्षक दिवस. त्यानंतर जागतिक अधिवास दिवस ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या सोमवारी म्हणजेच यावर्षी सहा ऑक्टोबरला आहे. सात ऑक्टोबरला जागतिक कापूस दिवस. आठ ऑक्टोबर भारतीय वायुसेना दिवस. नऊ ऑक्टोबर जागतिक पोस्टल दिवस. दहा ऑक्टोबर राष्ट्रीय डाक दिवस आणि जागतिक मानसिक आरोग्य दिवस. अकरा ऑक्टोबर आंतरराष्ट्रीय बालिका दिवस. तेरा ऑक्टोबर आपत्ती जोखीम कमी करण्यासाठी आंतरराष्ट्रीय दिवस. चौदा ऑक्टोबर जागतिक मानक दिवस. पंधरा ऑक्टोबर जागतिक विद्यार्थी दिवस. सोळा ऑक्टोबर जागतिक अन्न दिवस, जागतिक भूल दिवस आणि जागतिक मणक्यांचे दिवस. सतरा ऑक्टोबर गरिबी निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस. वीस ऑक्टोबर जागतिक सांख्यिकी दिवस. एकवीस ऑक्टोबर पोलीस स्मृती दिवस. चोवीस ऑक्टोबर जागतिक पोलिओ दिवस, संयुक्त राष्ट्र दिवस आणि एकतीस ऑक्टोबर या ठिकाणी राष्ट्रीय एकता दिवस म्हणून आपण साजरा करतो. ठीक आहे. सप्टेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. एक सप्टेंबर ते सात सप्टेंबर राष्ट्रीय पोषण आठवडा. दोन सप्टेंबर जागतिक नारळ दिवस. चार सप्टेंबर राष्ट्रीय वन्यजीव दिवस. पाच सप्टेंबर शिक्षक दिवस. आठ सप्टेंबर आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस. दहा सप्टेंबर जागतिक प्रथमोपचार दिवस आणि जागतिक आत्महत्या प्रतिबंध दिवस. अकरा सप्टेंबर राष्ट्रीय वन शहीद दिवस. चौदा सप्टेंबर हिंदी दिवस. पंधरा सप्टेंबर अभियंता दिवस आणि आंतरराष्ट्रीय लोकशाही दिवस. सोळा सप्टेंबर जागतिक ओझोन दिवस. अठरा सप्टेंबर जागतिक बांबू दिवस. एकवीस सप्टेंबर आंतरराष्ट्रीय शांतता दिवस आणि जागतिक अल्झायमर दिवस. बावीस सप्टेंबर जागतिक गेंडा दिवस. सव्वीस सप्टेंबर जागतिक पर्यावरण आरोग्य दिवस आणि जागतिक सागरी दिवस. सत्तावीस सप्टेंबर जागतिक पर्यटन दिवस. अठ्ठावीस सप्टेंबर जागतिक रेबीज दिवस आणि यावर्षी अठ्ठावीस सप्टेंबर सप्टेंबरचा शेवटच्या रविवारी जागतिक नदी दिवस आणि एकोणतीस सप्टेंबर जागतिक हृदय दिवस. ठीक आहे.